मला माहिती होतं की this is something very difficult to handle. मला स्वतःला वेपन दिलं गेलं. मला वाटतं कदाचित मी महापालिकेतला पहिला अधिकारी आहे ज्याला वेपन लायसन्स दिलं गेलं.
नमस्कार. मुंबई महानगरपालिकेचे निवृत्त सहाय्यक पालिका आयुक्त सन्माननीय उदयकुमार शिरूरकर साहेब, ज्यांनी बेकायदेशीर इमारती, अनधिकृत फेरीवाले, अतिक्रमण आदींवर अगदी धडाकेबाज कारवाई केली, ज्यांना मुंबई महानगरपालिकेचे प्रतीक गोरा खैरनार किंवा बॉलिवूडच्याच भाषेत म्हणायचं तर बी एम सीचे सिंगम म्हणून जे ओळखले जातात, महानगरपालिकेच्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचे ज्यांनी हितासाठी कार्य केलं आहे, त्यांचे शिक्षण असू दे किंवा त्यांचे इतर जे काही सामाजिक प्रश्न असतील त्या अगदी तळमळीने त्यांनी ते सोडवले आणि त्यांनी केलेल्या या प्रामाणिक कार्याचा आलेख आता पडद्यावर येत आहे. ata thambaycha naay प्रदर्शित होत आहे सगळीकडे पूर्ण महाराष्ट्रभर आणि ते आज आपल्या प्रहार परिवारात आलेले आहेत. सर, तुमच्या कार्याला सलाम आणि या निमित्तानं आपण एक छोटीशी बातचीत करूया. सुरुवातीलाच मी विचारतो सर, नमस्कार.
नमस्कार.
ata thambaycha naay या चित्रपटाचं कथानक थोडक्यात आणि ह्याची संकल्पना कशी सुचली?
ॲक्च्युली कर्मचाऱ्यांना क्लास क्लास थ्रीमधलं प्रमोशन हे एक दहावीची हर्डल असल्यामुळे मिळू शकत नाही आणि ते आयुष्यभर क्लास फोर म्हणूनच काम करत राहतात. ही बाब माझ्या लक्षात आली होती आणि जर या बाबतीत जर काही करायचं असेल तर त्यांना कर्मचाऱ्यांना थोडं वेगळ्या पद्धतीने हँडल करावं लागणार होतं. जसं बापाला काही वेळा जरब दाखवावी लागते, थोडं वेगळ्या पद्धतीने मुलांना दम द्यावा लागतो. तर ही पद्धत अवलंबून त्यांच्यामध्ये काही जर त्यांची प्रगती, खुंटलेली प्रगती आपण प्रगतीपथावर आणू शकू, तर अशी बाब माझ्या लक्षात आली. आणि म्हणून मग मी सर्व माझ्या एक तेवीस कर्मचाऱ्यांना जे पस्तीस ते पंचावन्न वयोगटातील होते त्यांना मी शाळेला रात्र शाळेमध्ये पाठवण्याचा एक निर्णय घेतला. आणि थोडक्यात लाज असते, शरम असते, तीस तीस पस्तीस पस्तीस वर्षाची गॅप होती शाळेची, त्यामुळे कामगारांसाठी ते it was a very difficult situation की. पण महापालिकेमध्ये एक सर्वात चांगली गोष्ट आहे की महापालिकेचे जे एम्प्लॉई आहेत ते त्यांच्या सुपिरियर लोकांचे कोणतेही आदेश असतील त्या त्यांची ते पायमल्ली करत नाहीत. ते अगदी शिरसावध्य म्हणून ते फॉलो करतात आणि त्या गोष्टीचा मी थोडा फायदा घेतला आणि त्यांना मी रात्रशाळेमध्ये भरती केला. आणि सांग महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेवीस जणांना भरती केला होता. तेवीसच्या तेवीस जण अत्यंत चांगल्या मार्क्सने, म्हणजे कमीत कमी एक एक जण स एकाहत्तर टक्के आहे, का एक जण एकसष्ट टक्के आहे, बाकी पंचावन्न टक्के आहे, असे एक वेगवेगळ्या रेंजमध्ये ते पास झाले. पण इतक्या वर्षाच्या गॅपनंतर शाळेमध्ये जाऊन बसणं, शाळा एन्जॉय करणं किंवा लाज शरम सगळी विसरून, कारण त्यांची मुलं स्वतःची मुलं सगळी शिक्षत होती आणि हे करणं हे म्हणजे खूप they are very great. म्हणजे मी काय केलं त्याच्यापेक्षा मी असं म्हणेन की यामध्ये या सगळ्या कार्यामध्ये त्यांचं जास्त योगदान आहे आणि they are more greater, म्हणजे म्हणेन मी ते जास्त श्रेष्ठ आहे.
हा जो थांबायचं नाही पिक्चर येतोय त्याच्यात आशुतोष गोवारीकर तुमची प्रमुख भूमिका करतायत, सोबत भरत जाधव आहेत, सिद्धार्थ जाधव आहेत, रोहिणी हट्टंगडी आहेत. तर या कलाकारांसोबतचा काही तुमचा काही अनुभव तुम्हाला सांगता येईल का?
खूप छान आहे. मी त्यांना ॲक्च्युली एक यूट्यूबवरती एक माझा त्या दिवशीचा त्यांच्याबरोबर झालेला संवाद व्हायरल होतो आहे. त्यात ते मला म्हणाले की यांना मी भेटायचा प्रयत्न केला पण यांनी बिझी असल्यामुळे मला भेटू शकले नाहीत. वास्तविक त्यांचं नाव एवढं मोठं आहे की मला ज्या वेळेला कळलं की मला आता ह्यांना यांना भेटायचा प्रसंग येतो आहे आशुतोष गोवारीकर साहेबांचा, मी या लोकांना सांगितलं बाबा सॉरी म्हटलं, मला माझं तेवढं धैर्य नाही की मी एवढ्या मोठ्या माणसाला जाऊन भेटेन. आणि मग शेवट ज्यावेळी मुहूर्ताचा प्रसंग आला त्यावेळेला का पर्याय नव्हता, त्यावेळी मी भेटलो आणि इतकी चांगले एक पर्सनॅलिटी मला त्या निमित्ताने भेटायला मिळाली. मला खरोखर अभिमान वाटतो आपल्या की एक मराठी माणूस इतका उंचीला पोचलेला असताना सुद्धा तो इतका जमिनीवर आहे आणि म्हणजे it's so nice की it's very difficult to ex माझ्या भावना मला त्यांच्याबद्दलच्या सांगणं कठीण आहे. पण म्हणजे खूप. आणि भरत जाधव सुद्धा किंवा सिद्धार्थ जाधव आहेत किंवा आपले ओम भूतकर आहेत, हे सगळे खरोखर म्हणजे कविता खो खोजे म्हणून ज्या काय दुसऱ्या आपल्या प्राजक्ता हानमघर, पर्णपेठे, इतका चांगला म्हणजे मला अनुभव आहे या लोकांबरोबर. आणि मी हार्डली दोन किंवा तीन वेळाच भेटलेलो आहे त्यांना. मी भेटणं टाळत होतो पण ज्यावेळेला भेटलो त्यावेळेला मला असं वाटलं की मी काहीतरी एक मोठी चूक केलेली आहे.
नाही, तुम्ही एक बेधडक डॅशिंग अधिकारी म्हणून तुमची कारकीर्द गाजवलीत, कामगारांचे हितचिंतनही तुम्ही साधलं त्याच्यात, आणि आता हे पिक्चर आला आहे, तर या चित्रपटात तुम्हाला नेमकं काय, तुम्ही जो प्रोमो बघितला त्यात काय भावलं किंवा तुम्हाला काय आवडलं असं?
एक साहेब ना, एक संदेश जाणं लोकांपर्यंत खूप गरजेचं आहे. झालेलं आहे काय की आमचे महापालिकेचे जे लोक आहेत ते अहोरात्र स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी न करता इतरांच्या स्वास्थ्यासाठी झटत असतात. त्यांचं वर्किंग आम्ही एवढ्या जवळून बघितलेलं आहे की कित्येक लोकांनी म्हणजे इतक्या रोगराईने ग्रस्त झाले आणि त्याचा ते दगावले. आणि इतकं सेवा देत असताना सुद्धा समोरचे जे आपले लोक आहेत, जे सुस्थितीत लोक आहेत, शिक्षित लोक आहेत, त्या लोकांची त्यांच्याप्रती जी असलेली वागणूक आहे ती खूप मला ऑब्जेक्शन ऑब्जेक्शनेबल वाटायची. आम्ही काम करत असताना सुद्धा आम्हाला आलेले अनुभव खूपशे वाईट होते. आणि या लोकांना एक जाणीव करून द्यायची होती की तुम्ही कचरेवाले आहात, हे सफाईवाले आहेत. कचरा तुम्ही करणार तर कचरेवाले तुम्ही आहात, माझा माणूस आहे तो सफाई करायला येणार आहे, तो सफाईवाला आहे. आणि हे त्यांच्यापर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं होतं. आणि मला वाटतं ह्या चित्रपटाने ती किमया केलेली आहे. यामध्ये भावनिक हात घातलेला आहे, लोकांच्या भावनेला हात घातलेला आहे, लोकांना जाणीव करून दिलेली आहे की महापालिका तुमच्यासाठी काय करते आणि तुम्ही महापालिकेसाठी काय करता. तर हे जे त्या प्रकर्षाने जाणवेल असा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मांडलेला आहे हा विषय. पण तो विषय मांडत असताना त्यांनी मूळ विषयाला बगल दिलेली नाही आहे. मूळ विषय जो शिक्षणाचा आहे तो आहेच, पण हे करत असताना त्यांनी लोकांच्या म्हणजे का जर कानपिचक्या दिल्यामुळं आहेत असं मला वाटतं.
हे झालं आपल्या चित्रपटाविषयी. मला थोडंसं आणखीन खोलात जाऊन तुम्हाला विचारावं लागेल की तुम्ही दाऊदसारखा बालेकिल्ला डोंगरी त्या भागात तुम्ही अनधिकृत त्यांच्या इमारती, त्यांचे बरेचसे व्यवसाय तुम्ही उद्ध्वस्त केले, तर ते तोडताना तुमचे जे धाडस आहेत त्यावेळी तुम्हाला काही आलेला काही एक आता अनुभव आम्हाला सांगाल का?
नाही, कसं होतं की ज्यावेळेला मी एखादं काम स्वीकारतो त्यावेळेला मला त्या कामाचा स्वरूप मी पहिला समजून घेतो की मला माहिती होतं की this is something very difficult to handle. पण एकदा हातात घेतलं की ते पूर्ण करणं हे मी आजपर्यंत करत आलेलो आहे. आणि ज्यावेळेला मला ती इमारत तोडायची आहे कळलं आणि मी महापालिकेमध्ये काम करत असताना आमचा हा एम एम सी ॲक्ट आहे तो इतका फुलप्रूफ आहे की तर त्याप्रमाणे जर मुंबई श शहरामध्ये जर आपण बघितलं तर त्याचे जर फॉलोअप केलं तर कोणतेही असे विद्रुपीकरण या महाप महानगर महानगराला येणार नाही आहे. पण दुर्दैवाने तसं होत नाही आहे. प्रत्येकजण आपला ॲडव्हान्टेज घेतो. हॉकर्स म्हणा किंवा म्हणा, आता काय होतं, मी कारवाई करत असताना मला खूपशा गोष्टींना तोंड द्यावं लागलं. पण हे तोंड देताना मी आधीच मानसिक तयारी केली होती की मला हे सगळे प्रसंग मला ह्याच्यातून जायचं आहे. आणि नशिबाने मला खूप चांगले लोक म्हणजे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे चांगले लोकसुद्धा भेटले. म्हणजे जे होते, म्हणजे आडवे येणारे होते ते हो होते, पण त्यांना टक्कर देताना एक पोलीस डिपार्टमेंटमधून पण खूप चांगल्या मला मदत मिळाली. त्याच्यानंतर माझ्याबरोबर जे सहकारी होते, मी आवर्जून नाव घेईन, माझ्याबरोबर एक असिस्टंट इंजिनियर होते अतुल कोल्हे म्हणून आणि दुसरे एक राणे म्हणून. हे त्यांची वेगवेगळी डिपार्टमेंट होती, त्यांचा काही त्या बिल्डिंग फॅक्टरीशी संबंध होता, तरीसुद्धा ते माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले की त्यांना कळलं की बाबा हे काय तर जे मोठा हर्क्युलियन टास्क त्यांनी हाती घेतलेला आहे आणि तो मार्गी लावण्यात आपण त्यांना मदत करायला हवी आणि they were with me all the time. आणि शासनाने एक अजून एक चांगलं काम केलं, मला एक वेपनधारी पोलीस दिला होता पूर्ण वेळ आणि शिवाय मला स्वतःला वेपन दिलं गेलं. मला वाटतं कदाचित मी महापालिकेतला पहिला अधिकारी आहे ज्याला वेपन लायसन्स दिलं गेलं आणि त्यामुळे हे सगळं मला शक्य झालं असं मला वाटतं.
आपण जे बी एम सीसाठी जे काम करताच आहे, पण त्यासोबत पर्यावरणप्रेमी आहात असे आम्हाला समजले आहे, तर हे काय उपक्रम राबवले त्याबद्दल काही माहिती सांगाल का?
पर्यावरण म्हणजे मी सांग पर्यावरणाचं काय आहे की I am passionate for पर्यावरण. मी मास्टर्स केलेले आहे एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंगमध्ये, एल एल बी केलेलं आहे एन्व्हायरमेंट ॲक्ट्समध्ये आणि मी खूपसं काय करतो आहे. मला काय झालं, मी बिईंग इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड असल्यामुळे आणि मी M S D P stage टूवरती काम केलेलं असल्यामुळे मला मुंबईतल्या स समुद्राची परिस्थिती मला माहिती आहे आणि काळा समुद्र हा मला रोज रात्री म मला स्वप स्वप्नात म्हणा किंवा मला भीती घालत असतो की हा काळा समुद्र. माझं एक स्वप्न आहे की मला तो निळा आणि हिरवा बघायचा आहे आणि यासाठी आम्ही बरेच प्रयत्न करत होतो आणि नशिबाने की आम्ही आता त्यात यशस्वी होतो आहोत. आम्ही एक इलेक्ट्रिकली ऑपरेटेड टॉयलेट निर्माण केलेला आहे जो फक्त एक लिटर पाणी वापरतो, त्यामुळे एकच लिटर पाणी वेस्ट जनरेट होतं. त्यामुळे नऊ लिटर पाणी माझं चांगलं पाणी जे प्यायचं पाणी आहे ते वाचतं, नऊ लिटर नवीन पाणी जनरेट होण्यापासून वाचतं. शिवाय त्या इलेक्ट्रिकल टॉयलेटमध्ये मला स्लोप लागत नाही, पाईप चार इंचाचा पाईप लागत नाही. माझा पाईप आहे तो पावणा इंचाचा थ्री फोर्थ इंच पाईप आहे आणि तो होस पाईप आहे, तो शंभर फुटावरती ते पाणी फेकतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सिस्टीममध्ये जसं विमानामध्ये सक्शन होतं तसं सक्शन होतं आणि क्रशर आतमध्ये लावलेला आहे, तो मैल्याला त्याच क्षणी दहा सेकंदमध्ये पाण्यामध्ये रूपांतर करतो आणि तो लिक्विड स्टेटमध्ये स्लरी फॉर्ममध्ये तो आम्ही शंभर फूट हॉरिझॉन्टली फेकू शकतो किंवा पंधरा फूट वरती फेकू शकतो. आता काय झालं, मिलिटरी लोकांनी जो डी आर डी ओचे टा टाकी बनवलेत त्यामुळे ट्रीटमेंट is possible नाव. उद्या माझ्या ह्या टॉयलेटबरोबर आम्ही त्या डी आर डी ओला आम्ही कनेक्ट केलेलं आहे, त्यामुळे आमच्या टॉयलेटमधून बाहेर पडणारा मैल्याचं पाणी हे ट्रीटेड वॉटर बाहेर पडणार आहे. आणि ह्याचं जर प्रमाण उद्या वाढलं तर आपल्या ज्या वॉटर बॉडीजमध्ये जे पाणी जाऊन ह्युमन वेस्ट जातं आणि जे वॉटर बॉडीजची जी आपली हे खराबी झालेली आहे ती आपल्याला इम्प्रूव्ह करायला खूप चा चांगला हा टॉयलेट आहे. आणि मी आशा करतो की हा सुरुवात केलेली हे आज या टॉयलेटची पुढच्या दहा पंधरा वर्षामध्ये हा घरोघरी लागेल.
छान माहिती दिली तुम्ही. महापालिकेत तुम्ही स्वतः एक अभिनय अभियंते म्हणून तुम्ही रुजू झालात आणि वॉर्ड ऑफिसर म्हणून निवृत्त झालात. या कालावधीत तुमचं स्वतःचं घर नव्हतं. आपण अनेक वर्ष घ भाड्याच्या घरात राहत होतात. सरकारी कर्मचाऱ्यांना अनेक प्रलोभनं दाखवले जातात, पण एक कट्टर आणि निष्ठावंत अधिकारी काय असतो ते तुम्ही दाखवून दिलं आणि त्याची दखल बॉलिवूडने सुद्धा घेतली आणि तुमच्यावरती एक चित्रपट निघाला आहे. आज वेळात वेळ काढून तुम्ही आमच्या या स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल मी प्रहार परिवारातर्फे पुन्हा एकदा आपलं आभार मानतो आणि सर्वांना मी विनंती करतो की आता थांबायचं नाही, हा चित्रपट नक्की पाहायचा आहे आणि त्यातून आपल्याला महानगरपालिकेत कशा समस्या असतात, तिथले कर्मचारी कसे त्यांना काम करावं लागतं, काय परिस्थिती आहे, हे सगळं आपल्याला पाहता येईल तिथे. धन्यवाद.
नमस्कार.